देवघरात साफसफाई करताना 75 वर्षीय आजोबा स्टूलवरून पडले. त्यावेळी त्यांच्या पायाच्या तळव्यात काहीतरी घुसल्याने जखम झाली. ती जखम भरल्यानंतरही 4 महिने झाल्यावरती पाय दुखणे आणि सुजणे सुरू राहिल्याने डॉक्टरांनी MRI केल्यावरती तळव्यात लोखंडी पट्टीसारखे काहीतरी असल्याचे समोर आले. मंगळवारी ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात शस्त्रक्रिया केल्यावरती आजोबांच्या पायाच्या तळव्यातून लोखंडी पट्टी नव्हे तर चक्क 3.5 सेंटीमीटरची विठ्ठलाची मूर्ती बाहेर काढली. मुलुंड पश्चिम येथे राहणारे हे आजोबा 4 महिन्यापूर्वी घरातील देवघराची साफसफाई करत होते. साफसफाई करताना वस्तू इकडे तिकडे पसरल्या होत्या. याच दरम्यान अचानक ते स्टूलवरून खाली पडले. त्यावेळी त्यांच्या पायाच्या तळव्यात काहीतरी घुसल्याचे त्यांनी सांगितले आणि पायाला जखम देखील झाली होती. ही जखम पूर्णपणे बरी झाल्यानंतर देखील पाय दुखत होता. तसेच पायातून पाणी येत असल्याने त्यांनी ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेतली. दुखणे आणि सूज कशी येते हे पाहण्यासाठी डॉक्टरांनी त्यांच्या पायाचा पहिला MRI काढला. त्यावेळी तो नॉर्मल आला, पण पुन्हा दुसऱ्यांदा MRI काढल्यानंतर काहीतरी असल्याचं त्यामध्ये स्पष्ट झालं असून म्हणून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर विलास साळवे आणि त्यांच्या टीमने त्या 75 वर्षीय आजोबांवरती शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. मंगळवारी शस्त्रक्रिया करण्यात आली. जवळपास अर्धा तास शस्त्रक्रिया चालली. या यशस्वी शस्त्रक्रियेमध्ये आजोबांच्या पायाच्या तळव्या पायातून ती वस्तू बाहेर काढल्यावरती ती लोखंडी पट्टी नसून विठ्ठलाची मूर्ती असल्याचं स्पष्ट झाल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली आहे.
हे आपल्याकडे 75 वर्षाचे आजोबा 3 दिवसापूर्वी आपल्याकडे ॲडमिट झाले. जेव्हा आम्ही हिस्ट्री विचारली, त्यांना पायाचा त्रास होता, चालण्यासाठी त्रास होत होता. तर हिस्ट्री विचारली, त्यांनी सांगितलं की चालताना त्रास होतो, परंतु काही इव्हिडन्सच नव्हते. तर आम्ही त्याचं MRI केला होता. MRIमध्ये काहीतरी फॉरेन बॉडी काहीतरी मध्ये आहे असं दिसलं होतं, पण ते एक्झॅक्टली काय आहे ते कळत नव्हतं. आणि त्याने प्रायव्हेटमध्ये दाखवलं होतं. प्रायव्हेटमध्ये बराच खर्च गेले, ह्या गोष्टी त्यांना माहीत होतं. त्यामुळे त्यांना कोणातरी सिव्हिलबद्दल सांगितलं होतं की बाबा सिव्हिलला जा, सिव्हिलला चांगली ट्रीटमेंट होईल. तिकडे आले, अप्रोच झाले आणि आम्ही बघितलं तर विषय जरा थोडा कॉम्प्लिकेटेड वाटत होता, कारण हा बोनमध्ये आहे का किंवा पायाला दुसरं काही आहे का याचा. तर ते केल्यानंतर आणि बाहेरनं जखम वगैरे काही नव्हती. तर जेव्हा हे ऑपरेशन केलं तर खरोखर जे सर्जन आहेत, डॉक्टर विलास साळवेने ऑपरेट केलं, ते ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, ते एकदम मासामध्ये आणि ते फॅटमध्ये सगळी पॅक झालेली विठ्ठलाची जवळपास 4 सेंटीमीटरची मूर्ती होती पायामध्ये आणि ती करण्यात आम्ही सक्सेसफुली ती बाहेर काढली. पण ते शॉक होतं. नंतर हिस्ट्री विचारून त्यांनी सांगितलं की एक 4 महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील. मला वाटतं की या एकंदरीत आता जर बघितलं तर 4 महिने नाही, याच्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील. ते कुठनं तरी काम करत असताना एक स्टूलवरनं खाली पडले होते, त्यावेळेस ही मूर्ती त्यांच्या पायात गेली असावी आणि ती जखम तिथे झाली होती. ती जखम अँटीबायोटिक घेतल्यानंतर किंवा ते ट्रीटमेंट केल्यानंतर जखम भरली गेली, परंतु मूर्ती पायातच राहिली. ही त्यांच्या लक्षातही नाही आलं ना डॉक्टर ज्याने ट्रीटमेंट केली त्यांच्या लक्षात ना आजोबांच्या लक्षात आलं.
आणि तसे ते हे जखम बरी झाल्यामुळे ते निर्धार झाले होते, परंतु चालताना त्रास होतच होता त्यांना. म्हणून त्यांनी मग बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं. एक्झॅक्ट कॉज कळत नव्हतं की काय आहे, कारण तेव्हा त्यांना वाटलं तर फक्त चामडी फाटली गेली ते पडल्यानंतर, परंतु ती पडल्यानंतर ती मूर्तीमध्ये गेलं असावी, कारण दुसरं तसं काही कारण नाही. आणि ती मूर्ती बऱ्याच दिवसापासून पायात आहे आणि त्याच्यामुळे ती एवढी पॅकेज झाली होती, त्याच्यामुळे काढणंही थोडंसं डिफिकल्ट. जवळपास पाऊण तास या सर्जरीला लागलं. आमचे 4-5 डॉक्टरची टीम, डॉक्टर साळवे, त्यांच्याकडचे बाकी ज्युनियर डॉक्टर, अनस्थिसिया डॉक्टर आणि सगळ्या गोष्टी, आणि ती सक्सेसफुली मूर्ती काढली. आणि आता बाबा आमच्याकडे ॲडमिटच आहेत, ते अतिशय चांगले आहेत आणि बरे झाल्यानंतर आम्ही त्यांना लवकरच डिस्चार्ज करू. नाही, इन्फेक्शन झालं असतं त्याच्यानंतर त्यांना तेव्हा ते पू वगैरे आलं असतं, परंतु काय झालं त्यावेळेस त्यांनी अँटीबायोटिक घेतलं आणि आपण कदाचित आपण बोन फ्रॅक्चर वगैरे झालं तर इम्प्लांट वगैरे टाकतो, मेटलचे काही रॉड टाकतो आपण, त्याप्रमाणे आपल्या बॉडीला काही काही गोष्टी सवय होऊन जाते. नॉन इरिटंट मेटल जर असेल तर कदाचित त्याच्यामुळे त्या काळातलं ते इन्फेक्शन अँटीबायोटिक दिल्यामुळे आणि ते जखम भरल्या ते इन्फेक्शन कमी झालं. आताच्या घडीला कुठलंही इन्फेक्शन नव्हती, मूर्ती म्हणजे बिलकुल प्रॉपरली सेफ ठिकाणी पायामध्येच होती, म्हणजे त्याला कुठलंही इन्फेक्शन नाही किंवा कुठलाही त्याला प्रॉब्लेम वाटला नव्हता.